तुला सांगितलं होतं आणि पावसाळ्यात न ह्याच्यावली पाचाट काढाय तर लावली पाचाट काढा. आता राहायचं कुठं सांग बरं? आता 15 दिवस झालं वड्याला पाणी चाललंय बुळू बुळू साधं, त्याला हाय का त्याच्यावर झाकाय का आणायला तरी?
अहो काहीतरी आणा, एक डबा बिबा आणा.
अरे डाबा आणून कुठं जमतं बाई? बघ बरं आता ही किती किती मरणाचं ह्याला ते कचपान लागन वरनं टाकाय, पाचाट आणा, वासा आणा, आमका आणा, फलाना आणा. तुला का उगा गरिबीत भर काय ते काढ तिकडे तू बाहेर. हो तुला मी सांगतो ऐक आता, आपण काय करू माहित आहे का? हो ही शिवरून घेऊ चांगलं. एकदा का शिकरून घेतलं ते जुनं काळा खायतच. एक तरी आता ही दोन खोल्या आहेत, ह्यातली एक तरी कशी बशी नीट करू.
बरोबर.
मरणाचं तू येते ह्याचं त्याचं ऐकून आणि सपारा शाकरा आणि पावसा पाण्यात तुझ्या बापाने गेलतं का?
अहो पण त्याची किती घाण पडत होती म्हणून मी तुम्हाला म्हणलं.
अरे हो की घाण पडती ही खरं आहे, पण आता राहायचं कुठं? ज्याची त्याची पावसाळ्यामुळं आता ज्याने त्यांना आपापली घरं पॅक करून टाकली ती हाय का शेजा पाजाऱ्या तरी आपल्याला घर राहायला? उगं काहीतरी त्यात एक तर तुझ्या म्हाताऱ्याला सांगितलं चार माणसासारखं पोटऱ्यात असतं लागा बाबा आम्हाला एखादं घरकुल बसवून दे, तर हाय का दिलं का नाव साधं दिलं का आपलं?
आता करा काहीतरी. असू द्या, करा काहीतरी, कशाला उगाच चिडचिड करता.
अरे काय करू ग डोक्याला वैताग होऊन का साडूभाऊचा फोन. हॅलो साडूभाऊ,
हॅलो,
बोला की लय दिवसात फोन केला.
राम राम.
राम राम साडूभाऊ.
काय चाललंय?
काय चालली तारांबळ जिंदगीची, काय चालायचं आहे घालायचं सपार बसलो शकरायचं पाडलंय सगळं. आता म्हणलं
हॅलो, ते राहू द्या, थांबा. तुमचं तारांबळ ऐकाय नाही फोन केला पाहुणे मी.
का
तुमचं 12 महिने 13 असं चाललंय सारखं तारांबळ तारांबळ. नाही तुम्हाला पैसे मागत मी, राहू द्या.
नाही मागू बी ना का, आता लय गरिबी वाईट दिवस चालू आहे ते.
असू द्या, घरी कार्यक्रम ठेवलाय आज, या जेवायला.
कधी? आज होय? आयला पाहुणा आता सपार पाडून बसलोय किंवा मी.
नाही नाही, काय बी पाडा पण जेवायला या, लय मोठा कार्यक्रम ठेवलाय मी.
होय
हो, हे वर्षात एकदा जास्त या.
होय
हो, मोठा कार्यक्रम आहे.
बरं ऐका की साडूभाऊ, येताना काय तुंबा बिंबा आणू का एखादा?
हा हा, काय आणू नका, इथं या, तुम्हाला मी नेतो.
नाही नाही तो तसलं वेळ हलकटा का माझ्या पद्धतीने मी करतो नियोजन, तुम्ही काळजी करणार का?
हा, नाही, घरी आल्यावर करा की नियोजन तुम्ही.
चालतंय चालतंय,
या या लवकर, वाट बघतो हा.
हो येतो येतो.
मी आता तुमच्याशिवाय कोणालाच बोलवणार नाही, फक्त तुम्ही यायचं.
नाही नाही येतो, काळजी करणार का, एखाद्या गाडीला हात करून येतो.
या या.
चालतंय ठेवा साडू. हो हो.
हा हा.
ऐकलं का साडूभाऊचा फोन आलता, ते म्हणे काय बी करून जेवायला या.
आपण तायडी घरी नाही.
अगं तायडी नसली आला का एकुलता एक लागा साडवायला का मी त्याचा, तायडी नसली म्हणून काय साडू काय उपाशी लावणार आहे मला दारातनं? चल तू अशा हाय अशा ह्या कपड्यावर.
आपण काय करायचंय लोकांच्या घरी राहून द्या.
तुला काय करायचं सफर आपण उद्या शिकरू. तू चल पहिल्यांदा घाल चप्पल. मोरच रान हानतीन ह्याव झालं आणि त्याव झालं.
चला.
तू काळजी करू नको, तुझ्या उद्या सकाळ टाकतो का तर टाकतो, पण तू चल आता.
तुला लागा माझ्या साडूकडे जायचं म्हणलं की लागा साधा ना कादा तुझं तोंड पडलेलंच असतं.
अहो तोंड कुठं पडलंय माझं? तुम्हाला सांगते तायडी घरी नाही तर उगाच मला चालवलं.
मग काय तर अरे पण तायडी जरी घरी नसली तरी माझा साडू काय मला काय मोकळ्या हाताने लावणार आहे का माघारी? त्यानं एवढा आवर्जून जर एखादा माणूस आपल्याला फोन करून जेवाय बोलावतोय, येडाय का माणूस त्यो?
हम्म.
यानं काय का होईना पण मोठं नियोजन केलेलं आहे.
बघू की आता कसलं नियोजन केलंय आणि कसलं नाही.
आणि फुटक्या हातानं चाललोय साडूला माझ्या काय खाय पियाला न्यावं का नाहीच? हा
लय तुमचा लाडाचा साडू मला माहित आहे.
हो, मागच्या वेळेस म्हणलं सासऱ्याला म्हणा एखादी गाडी द्या फटफटी एखादी कुठं पाहुण्या रावळ्याच्या जायला होईना, कितीच लांब चालत आलोय बघ बरं.
मग असू दे की तुम्हाला घेऊ ना.
आता कावा इष्टी गाव आहे ना, ती एखादी गाडी गावा गावाची आणि मग मी जायचो.
असू दे चला.
तुझं साधा ना का असो म्हणजे मी माझ्या साडूकडं निघालो की तुझं सारखं नेटच असतो, इकडं नको आणि तिकडं नको. थांब हो इकडे. काय करू माहित आहे का, साडूला मस्तपैकी डाळिंब बिळिंब खायला नेऊ व्हायचं.
हं. हम्म.
हा
अहो काय येडबीड आहे का काय?
का
ते काय बारकं पोरग आहे का त्यांना डाळिंब आणि सफरचंद खायला घालायला?
आला का साडू माझा लागा एकुलता एक आहे लागा जीवा भावाचा साडू ना खाऊ दे बाय डाळिंब माझ्या, काय फरक पडतो?
हम्म.
नेऊ दे सफरचंद किलोभर इथली.
राहू द्या चला तुम्ही.
लगा मोकळ्या हाताना जर गेलो मला सांग, आपल्या घरी साडू आल्यावर किती मरणाचा खाया घेऊन येतो, येतो का नाही?
हम्म. येतो की.
मग घेऊन दे की किलोभर सफरचंद आणि किलोभर डाळिंब, काय फरक पडतोय?
अहो राहू द्या चला पहिलं.
लगा हे तुझं असं असतं, तू का जळती माझ्या साडू माझ्या आहे तुला?
हा का का
तू माझा साडू मला तिकडे बोलावल्यावर मला तुंब्याशिवाय दारू पाजत नाही, म्हणून तू माझ्या साडू जळती, बाकी काय सुद्धा नाही.
हम्म. हम्म.
राहून दे, तुला पण दाखवतो.
हम्म.
चल मोहर गाडी बिडी एखाद धरून हात करून जाव.
चला.
तू लागली सांगाय.
बरं पाहुणं येऊ का?
हां, अहो आज म्हाळा इथं
हो की आता पाहुणंच येतंय जेवायला बोलावलं या.
Pitrupat आहे. अहो इतका खर्च करायचा आम्ही पाहुणा रावळासाठी, पाय पुजलं पाहिजे. तुम्हाला आमटी पोळ्या फिळ्या ते रीतिरिवाजाला ते परमाने केलं पाहिजे आपल्याला, बरोबर आहे. अहो पाहुणं तुम्ही करा की आजचे दिवस थांबा, एखादी क्वार्टर 90 फिंटी आणू, संध्याकाळी मटण बिटन आणू, बेच असं करू. तुम्ही म्हणलं पाहिजे याला खरंच अवघड आणि बेत केला, असं नाव निघालं पाहिजे हो. रीतिरिवाज आहे इथं.
तसलंच झालं 15 दिवस झालं पाहुणे बोलावते ते रोज जेवायला पोळ्या ना आमटीन भात खा भजन खा कुरवडे, ह्याच्या पड्याला काहीच नाही.
कसं आहे पहिल्यापासून आले म्हातारं माणसाचं, बरोबर आहे, ते केलं पाहिजे.
हो हाय
आता आमचं बी वडील पहिलं पाहुण्याच्या आधी पोळ्या करायचं आणि मग मटण आणायचं, अर्धी पोळी द्यायची आणि मटणाचं ताट भरून असायचं. पण आता सगळं बुडलं
बोलले आता कशाचं कोणी घालतंय का काय?
आहे का. पण आमटी मटणागतच लागली पाहिजे.
हे खरं आहे.
पण आजचे दिवस थांबा आणि 4-5 वाजता वाटले तर जावा.
अरे बघू आता काय झालं, पाहुणे रावळे लय बोलावते त्यावर.
अहो बोलावते ते हे मान्य आहे की प्रत्येकाला मान दिला पाहिजे
दिला पाहिजे, तीच विषय आहे ना. आज ह्याच्याकडं उद्या त्याच्याकडं.
का नाही? बरं पाऊस पाणी हे आहे गेलं पाहिजे.
होय की.
बाकीचं काय?
काय नाही, काय आता झालं संध्याकाळच्या नियोजन तर आपलं मग बरं होईल.
अहो करणार की, अहो जीवाभावाची माणसं. आता मला सांगा, आम्ही इथनं पहिली माणसं मुक्कामला यायची आकीत द्यायला.
आहे की. होय.
आम्ही सकाळचा येतोय तुमच्या घरी का आकीत पाहिजे. कुणी फोनवर आता काय करते, मला इथं या, मला इथं या.
या तसलंच झालं या.
पण तसं नाही, घरी पाहुण्याचं कसं घरी जायचं, आकीत द्यायची, राम राम घालायचा, ही रीतरिवाज म्हणायचं.
होय की.
नाहीतर काय आता नुसतं फोनवर पाहुणं यावं मला
पाहुणा बरोबर 12ला येतोय, जेवला हात धुतला की निघाला.
12च्या आतच आता माल होतात, नाहीतर संध्याकाळी 5, 6, 7 वाजायचं.
होय तसलंच झालंय.
काय पहिलं रजीव चालायचं आहे. आम्ही माळ्याला गेल्यावर ना पोळ्या थांबायचो दिवसभर, हाज्या माझे फिरायचं इकडं कर तिकडं कर, दारू पी, मग पान सुपारी खाऊन.
बर चालतं, असू द्या, येऊ का मग?
हां बरं चालतं या.
आलो माघारी मग येतो पाहुण्याचा घेऊन.
हो राम राम. हो या या, नमस्कार.
राम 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 राम.
पाहुणा कुठल्या गावाला निघालाय?
निघालोय असं तिकडं खाली नात्यापुत्याकडे,
ना त्या आमच्याकडे मेंढ आहेत बरं का.
तुमच्या तिकडच निघालोय बघा.
कशाचं काय साडूचा फोन आलता म्हणे जेवायला या म्हणे निघालो होतो.
होय, काय इकडं लय अवघड झालंय खायला नाही, त्याच्यामुळे निघालो खाली.
होय या या आमच्या गावाकडे बी एखाद दिवस.
हो या मला तिकडं आल्यावर आधार व्हाय चांगला.
नाही देणार की रजा आपण भावकीच आहे ना, काय ते जायला एवढं जावा द्यायचंय.
हो मग काय, हो बाकी व्यवस्थित आहे.
बाकी बरं आहे ना? निघालोय पाहुण्यान जेवाय बोलावलोय म्हणून.
होय, हा हा हा,
बाकी मजेत आहे ना मग?
हो बाकी लय एक नंबर चाललंय.
हा लगा मरणाचा वैताग र आलाय चालून चालून. आता एक काम करू की ते चहा बी पिऊ ये.
चला चला.
कवाचे गावा लागा चालतोय, ये गाडी लागा आपल्याला थांबा नाही. बस बस इकडे. अयो मी काय म्हणतोय, मस्तपैकी आता चहा बी पिऊ.
हा. नाही बाबा, मला भूक लागली, मला वडापाव घ्यायचा आहे.
आणि पैसे कुठं आहे वडापावला?
चहाचाच पैसा वडापावला द्या.
नाही मला चहा प्यायचा आहे बाबा, वडापाव नाही ना बाबा, माय तारांबळ होती परत वडापावनं.
तुम्ही नका खाऊ, मला द्या.
अरे पण ला काय एका वडापावच्या पैशात डबल चैन कटिंग कटिंग हाणू अर्धा अर्धा.
साडूला घेता का वडापाव?
आला का हे तुझं असलं आडगं बोलणं बरं बरं का एक.
साडू म्हणलं की लाडाचा आणि मला म्हणलं की नाही.
अरे पण थांब की, चहा पी की मोहरे गेल्यावर साडून जेवण केलं घेतच वडापाव खाल्ल्यावर पुढे जेवायची कशी तू?
पण आता भूक लागली, त्याचं काय करू?
आता लागा तुझं अवघड आहे.
द्या एक वडापाव मावशी, एक वडापाव द्या.
काय नको वडापाव, चहाच पिणार आहे तुला आता सांगतोय. एक तर वडापाव भूक मरण इथंच माझी. मावशी शिर्डी दुधाचा एक कप चहा द्यावं.
आहे शिरडचं दूध होय.
येडबीड आहे का काय तुम्ही?
का?
अहो आपण काय घरी आहे वय, आपण हॉटेलात आहे की.
मग हाटीला काय शिर्डी दुधाचा काय चनच तू येत इडे गटमटचे असतो तू गबस. शिर्डी दुधाचा मला इचरून तरी आहे का नाही ती?
हो तुम्हाला कुठं न्यावावं का नाही तेच मला कळत नाही.
काय झालं?
जिथं जाईन तिथं येडापाना तुमचा चालूच आहे. गप मना चहा द्या म्हणून.
बरं बरं असू द्या, एक काम करा, जर्शी दुधाच द्या मग.
अहो नुसता चहा द्या म्हणा की पुढचं कशाला वराडताय.
अगं पण त्यांना मला सांगू दे की दुधाचा चहा आहे का नाही, कुठल्या जर्शीचा आहे का शिर्डीचा आहे का मेंढीच्या दुधाचा आहे ते.
तुम्हाला काय करायचं गोठण्याशी मतलब गप गप बसा केवायचं आणि सांगा की चहा, नाही तर चला मग चहा बी नको आणि कायच नको.
लगा हिला कुठं न्यावे का नाही लगा, जिकडं जाईन तिकडं तोंड टाकते माझ्या. तू शांत बस.
चहा सांगा नुसता.
हा बरं द्या मावशी, एका दोन कप करा द्या चहा
एकात दोन होय.
मग.
राहू दे की मग मला नको.
बरं चालतंय, एकच द्या माझ्या पुरता.
अय मला पाहिजे माझ्या पुरता द्यावं.
बरं द्या.
हॅलो, हां, कुणापाशी द्यायचं आहे पार्सल? गणाभाऊ का?
हा मीच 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 गाणा भाऊ,
कोण आहे गणाभाऊ? कोण आहे?
मीच आहे, मीच आहे या.
तुम्हीच आहे होय.
का हो, काय पार्सल आलंय काय?
जान्हवी गणाभाऊ खोमने घरचे आहेत होय.
हा हा, ते आमची घरची घरची आहे ती, घरची
अच्छा, त्यांचं पार्सल आलं आहे.
पार्सल.
हां,
काय बाया तर जगून देते का नाही काय माहिती, सारखं काय नाही काय तर.
386 रुपयाचं पार्सल आहे. कसं करणार आहे पेमेंट? ऑनलाईन करणार आहे का कॅश देत आहे?
ऑनलाईन नाही ना, ऑनलाईन करतो, ऑनलाईन करतो.
ऑनलाईन होय.
काय बाया तर जगून देते का नाही काय माहिती. ते मोबाईल घेऊन दिले त्या घरच्यांना, ते सारखं काय नाही काय तरी असे बोटं घालतात आणि असं मग बांबू लावतात.
बायकांचं चालायचं, त्यांचं कामच ते आहे, घरात बसून रील बघायचं. आणि काय मागवलं आहे?
काय आणलंय
ड्रेस बीस मागवला असेल काहीतरी, ड्रेस दिसतोय.
पार्सल म्हणजे मला वाटलं असलं पार्सल असलं येतं का ऑनलाईन येतं का असलं?
हां, येतं की ऑनलाईन, पण लय महागातलं घ्यावं लागतं तुम्हाला.
असलं किती महागाचं साध्या का आपलं
महागातलं म्हणजे ते लय ब्रँडेड असतं ते.
असलं डायरेक्ट घरी आणता का तुम्ही?
तुम्ही म्हणाल तिथं, म्हणजे
डायरेक्ट घरी आलं पण झटका बिटका गलास बिलास सगळं संग येतं का?
गलाच नाही, ते आपलं घरचंच घ्यावं लागतं त्याला, म्हणजे नाही तर तुम्हाला काय असेल ते घरचंच.
होय बरं असतं. बरं बघू, स्कॅनर आहे का?
मग स्कॅनर आहे की.
द्या बरं. अजून काय काय येतं बघ तसलं पार्सल ऑनलाईन?
तुम्ही ॲमेझॉनमधून काही सुद्धा मागू शकता बघा, म्हणजे ते एक प्रॉपर ॲप असतं ऑनलाईनचं, तर त्याच्यावर तुम्ही घरात बसून आहे का नाही त्या ॲपवरून आहे का नाही खरेदी करू शकता.
होय का? हां होय का?
ओके, हां, म्हणजे तुमच्या मनात एखादी गोष्ट जर आली किंवा आपल्याला हे मागवायचं आहे, म्हणजे नाही का एखादा ड्रेस मागवायचा आहे, शूज मागवायचे आहे, चप्पल मागवायची, कुठल्याही कंपनीची त्या ॲमेझॉनच्या ह्याच्यावरती आहे का नाही तुम्ही मागवू शकता.
काय बी मागेल ती पाहिजे ती. हां बर झालं, पैसे आलं बघा.
पेमेंट झालं तुमचं.
मी काय म्हणतो या, काय बी येतं बे,
बोला की. मागवाल ते येईल तर सांगा की, सगळं येतं.
काय बी काय पाहिजे ती. आला तुमचा नंबर देता का मला? तुम्ही डायरेक्ट घरी आणून सोडणार का?
घरी आणून सोडणं.
चालते बघू मग, मी तुम्हाला फोन करतो. हा हो.
ओके, ते पार्सल घेऊन जा.
या साडोबा, बघितलं का हे आमची बायको का नाही, हिला अजून अक्कल नाही, कपडे कुठं वाळाय घाला होती. साडोभाऊ या की या या.
आलो आलो. हायला घर मात्र दणके बांधलं बरं का.
विषय आहे का? बसा बसा, वर बसा की काय तुम्ही पुढच्या नाही तर आमच्यात.
बसा नाही गावाकडची सवय.
सासरा काय जरा आमचा चिकाट आहे, त्याने काय दिलं नाही लग्नात.
आणि आम्हाला दिलंय म्हणायचं होय.
असू दे,
त्यानं फक्त इडी जत्रा गळ्यात बांधून दिली, बाकी काय नाही.
ह्याच दुःख मी तुम्हाला नाही सांगू शकत साडोबा. असू द्या, आता काय करता. बरं असू द्या, लागायचा मार्गाला आपल्या.
थांबा की, ते तुंबा आणायचा राहिलंय. आपण काय करू, जरा जाऊन येऊ, घेऊन येऊ लगेच.
दमाने बोला, बायको मला तुंबोल नाही तर.
का तुम्ही नका काळजी करू, तिला काय कळून द्यायचं नाही. तिला मी इथंच गांडावतो. आपण दोघं जाऊ, एक एक तुंबा घेऊन येऊ फक्त, आणि बाहेरची बाहेरच मारून येऊ.
ऐका की ही तुंब मारायचा खेळ नाही
असं कसं? आता मला सांगा, प्रत्येक वेळेस जेवणाच्या आधी आपण तुंब मारतो का नाही? त्याशिवाय जेवण जातंय वय. <laughs> हा
साडभाऊ, तुम्हाला मला एक सांगायचंय, ही कार्यक्रम जरा वेगळा आहे,
काय हो? अहो कार्यक्रम किती बी वेगळा असू द्या, खाणं तरी एकच आहे का नाही?
खाणं एकच आहे.
हा मग कसं असतं, झमझमीत म्हटलं का नाही की वायच अंगात असं रक्त सणांत.
आता थोड्या वेळाने माझ्या बायकोच्या अंगात येईल काहीतरी. मी सांग तुझी काय, ही कार्यक्रम वेगळा आहे.
नाही असू दे की, किती बी वेगळा असू द्या, पण थोडा चुटका हाणल्याशिवाय जमते वे तवा.
हा साडोबा, पोळ्याचा कार्यक्रम आहे.
काय?
पोळ्या पोळ्या
आणि तुम्ही पोळ्या खायला बोलावलोय आम्हाला इथं.
पोळ्या म्हणजे अहो काय माहितीये का, पित्र जेवण आहे ना, ते आमच्यात कावळा काय ती खाईन नाही, त्याला शिवण आहे. म्हणलं तुम्हालाच बोलवावं, कधीतरी तुम्ही कावळ्यावानी दिसता नाही का, म्हणून म्हणलं कावळा याय नाही टेरेसवर, जरा टेरेस जरा स्टँडर्ड आहे ना, त्यामुळं कावळा येत नव्हता. म्हणलं तुम्ही आला तर जरा सुख तरी लागेल नाही का आमच्या बापाला,
कुत्र सुद्धा माझं पोळ्या खात नाही, कुत्र मी खायचो.
म्हणूनच तुम्हाला बोलावलंय. म्हणलं येचाल तरी तुम्ही खाचाल तरी नाही का.
साडूभाऊ पाय कुठं आहे इथं?
पाय पाय नक्की असं द्या, एवढं नको राव, दोन पोळ्या अजून आगाव देतो पण पाया नका पडू, राहू द्या.
नाही बाप जन्मे परत तुमच्या उंबऱ्याला येणार नाही. अहो पित्राचं जेवण मला, अहो मटणाशिवाय खात नाही मी घरी.
हो <laughs> म्हणून तर चांगला एवढा वायाला भाकरा खाताय तुम्ही, म्हणून सुधारलाय चांगला.
ते कसं काय ना, पण पितर खायला मला
हा नाही नाही, ऐका की साडू भाऊ, तुम्ही एक काम करा, पोळ्या नका खाऊ, तेवढा निवद तरी चाटून जावा. आणि म्हणजे कसं कावळा तर येणार नाही, माझा आपल्या बापाला समाधान तरी होईल. चला
कुत्रे जेवलात नाही आमची चाटून निवत खायला. पाया पड तू, जिंदगीत मटाण असलं तरच बोलवाय. चल चल का रा.
मिळून तरी राहू दे की मिळून बाई, तुम्ही बस तरी खाऊन जावा.
नको नको, मला काय नको नको.
अहो ऐका साडू भाऊ, अहो तेवढं बज चाटलं असतं.